नमस्कार, Pratibha Khabale Kitchenमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पासाठी मोदक, उकडीचे मोदक कसे करायचे ते आता आपण पाहूया. सारणासाठी आपण घेतलेले खोवलेले नारळ, गूळ, तूप, खसखस, ड्रायफ्रुट्सचे काप आहेत, सुंठ, वेलची, जायफळ पूड करून घेतलेली आहे. तर आता आपण त्याचे सारण बनवणार आहोत. तर मी गॅस चालू करून कढई गरम करत ठेवते. कढई थोडीशी गरम झाली की त्याच्यामध्ये तूप टाकून घेते. तुपानं सारणाला खूप छान टेस्ट येते. त्याच्यानंतर गूळ टाकून घेऊया. गूळ मेल्ट करून घ्यायचं. गूळ वितळल्यानंतर त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा. आता खोबऱ्याचा किस टाकून घेते. व्यवस्थित परतवून घ्यायचं.
5 ते 7 मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायचं. सतत परतवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागेल आपलं सारण. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत भाजलेली खसखसही, ती टाकायची. हे ड्रायफ्रुट्स आहेत ते टाकणार आहोत आता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण सुंठ वेलची पूड टाकणार आहोत. 1 टीस्पून घेतलेली आहे, ती टाकायची. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे आता आपलं सारण तयार आहे. ते आता गॅस बंद करते आणि थंड करायला ठेवायचं आहे. तर मोदकाच्या पारीसाठी आपण हे थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे. मी पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीसं मीठ टाकून घेते. पाणी टाकून व्यवस्थित डो मळून घ्यायचं.
थोडासा कडक ठेवायचा आहे. चपातीसाठी जसं आपण पीठ मळतो तसं नाही मळायचं. आता आपला हा डो मळून झालेला आहे. आता त्याच्यावर थोडंसं तेल सोडून घेते. व्यवस्थित मळून घ्यायचं. 10 मिनिटांसाठी झाकून ठेवते मी हा. आणि त्याच्यानंतर आपण मोदक बनवणार आहोत. आता आपण मोदक बनवायला घेणार आहोत. मोदक बनवायपर्यंत आपण पाणी गरम करत ठेवायचं आहे. आता मी गॅस चालू करते. त्याच्यावरती हे भांडं ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये मी तो एक लिंबू अर्धा चिरून टाकलेला आहे. आता आपण मोदक बनवूया. थोडा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला, तो आपण लाटून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. त्यानंतर आपण कळ्या पाडणार आहोत.
तर असे आपण मोदक बनवून घेऊया. या भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे मोदक ठेवून घ्यायचे. तर असे आपण सर्व मोदक बनवून घेऊया. तर अशा प्रकारे हे मोदक बनवून घेतलेले आहेत. तर आपण हे उकडण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी उकळलेलं आहे, आता आपण त्याच्यावरती हे भांडं ठेवायचं मोदकाचं, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. मीडियम गॅसवरती आपण त्याला उकडवून घ्यायचं आहे. आता आपण याचं झाकण काढून बघूयात शिजलेत का ते. आता आपले हे तयार झालेले आहेत मोदक, आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. तर हे आपले मोदक बनवून तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.